नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक अभिनेता म्हणून हार्दिक जोशीला ओळखले जाते. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून अभिनेता चांगलाच लोकप्रिय झाला. वर्षापूर्वी हार्दिक जोशीवर दुःखाचा डोंगर कोसळला. चोवीस नोव्हेंबर रोजी हार्दिक जोशीच्या वहिनीचं निधन झालं. यावेळी त्याने स्वतः भावूक पोस्ट करत याबद्दल माहिती दिली होती. हार्दिक जोशीने त्याच्या वहिनीबरोबरचे फोटो शेअर करत वहिनीच्या निधनाबद्दलची माहिती दिली होती. यावेळी हार्दिकने भावूक पोस्ट करत त्याच्या भावना व्यक्त केल्या होत्या. डोळ्यात पाणी यावं अशी ही पोस्ट पाहून नेटकरीही हळहळले. अशात आता हार्दिक जोशी पुन्हा एकदा आपल्या वहिनीच्या आठवणीत भावूक झाला आहे. वहिनीच्या निधनाला एक वर्ष होताच हार्दिक जोशीने वहिनीचा एक फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. हार्दिकने त्यांच्या लग्नातील वहिनीबरोबरचे खास फोटो शेअर केले. हार्दिकने शेअर केलेल्या एका फोटोमध्ये त्याची वहिनी त्याला ओवाळताना पाहायला मिळत आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये हार्दिकच्या गालाला हळदी लावताना आणि तो आपल्या वहिनीबरोबर नाचताना पाहायला मिळत आहे. हे दोन फोटो शेअर करत हार्दिकने असं म्हटलं की, ज्योती वहिनी, आज चोवीस नोव्हेंबर, तुला जाऊन एक वर्ष पूर्ण झालं, पण आजही तुझी उणीव सतत जाणवते आणि ती कायम जाणवत राहील. तुझ्या गोड आठवणी, तुझं अस्तित्व आणि तुझा आशीर्वाद कायम आमच्यासोबत आहे आणि कायम आमच्यासोबत राहणार. नेहमी तुझी आठवण येते आणि तुझ्यावर माझं खूप प्रेम आहे. हार्दिकची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी कमेंट्समध्ये त्यांच्या भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. दरम्यान वहिनी वहिनीच्या निधनानंतर हार्दिकने सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत म्हटलं आहे की, ज्योती वहिनी, तू आज आमच्यात नाहीयेस, पण तुझं अस्तित्व आमच्यात कायम राहील. तू सदैव आई, बहीण, मैत्रीण म्हणून माझ्यासोबत पाठीशी होतीस, तशीच कायम राहा हीच विनंती. तुझी उणीव कायम भासत राहील.